कळंब नगरपालिकेवर महायुतीची सत्ता आली, काय सांगाल, आपली काय प्रतिक्रिया? आपल्यावर देखील या निवडणूक काळात विरोधकांनी जोरदार टीका केली होती. या टीकेला आता आपण या विजयातून प्रत्युत्तर दिलेलं आहे एक प्रकार.
सर्वप्रथम मी कळंब शहरातील सर्व मतदार बांधवाचे आभार व्यक्त करतो, कारण की कळंब शहरातील मतदारांनी विकासावर विश्वास ठेवला, नौटंकी करणाऱ्या रील स्टारावर विश्वास न ठेवता रिअल काम करणाऱ्या लोकांवर या ठिकाणी कळंब शहरातील जनतेनं विश्वास ठेवला आणि कळंबमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती सुनंदाताई शिवाजी कापसे यांना जवळपास बावीसशेपेक्षा जास्त मतांना या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो. भाजपा शिवसेना युतीला फार मोठा कौल या कळंब शहराने दिला आहे आणि त्याचबरोबर ज्या लोकांनी या निवडणुकीमध्ये आमच्यावर टीका केली त्या लोकांना जनतेनं या ठिकाणी उत्तर दिलंय. ज्यांना माज आला होता की मी मोदीपेक्षा जास्त मतानं निवडून आलो अशी ढाकीत बोलणाऱ्या लोकांचे या धाराशिव जिल्ह्यातल्या मतदारांनी सगळ्या मशाली विझवून टाकल्या. एक सुद्धा त्यांचा नगराध्यक्ष या जिल्ह्यामध्ये निवडून आलेला नाही. आणि आता ही परिवर्तनाची नांदी जे रीलवर काम करत होते या लोकांना कुठंतरी लोकांनी हा कौल दिलाय की आता इथं ग्राउंडवर काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. त्यामुळं कळंब बरोबरच या धाराशिवच्या सर्व मतदाराचं मी आभार व्यक्त करतो की ज्या लोकांना मस्ती आली होती अशा लोकांची मस्ती उतरण्याचं काम मतदानामधून सर्वसामान्य जनतेनं केलंय.